कार्यक्रमाची सुरुवात करावी. कारण तसं बघायला गेलं तर भाईंनी मगाशी सांगितलं, आजराकडून भाई आले, गारगोटीकडून त्या पाठशालेचं आता ओपनिंग झालं आणि आम्ही इकडून राधानगरीकडून आलो. साकार सृष्टीवरती वेगवेगळ्या ठिकाणी बाबानं वेगवेगळी जबाबदारी दिलेली आहे प्रत्येकाला. साकार सृष्टीवरती जसं प्रत्येक जण वेगवेगळ्या घरामध्ये, आपल्या लौकिक घरामध्ये आपापली भूमिका वठवत असतो साकार सृष्टीवरती खाली. परंतु सत्य काय, आपण वरती एका घरातून खाली आलेलो आहे. हे तुम्ही 7 दिवसामध्ये आता अनुभवलं की आपण सगळे त्या परमधामवरून खाली ह्या सृष्टी रंगमंचावर नाटक वठवण्यासाठी आलेलो आहोत. तसं ग्रामानुसार आज देवी सेवा केंद्र या आजऱ्याकडून असा हा संगम आडीबाई चंदगड पण आहे का? चंदगड पण आहे. ठीक आहे. म्हणजे बघा किती असा प्लॅन बाबाच आहे भगवानाचा. म्हणजे आपण हा विचार केला नसता की 1 2 3 4 तालुके इथं आणण्याचं प्रयोजन काय आपल्या बुद्धीमध्ये नाही, हे सगळं त्याची लीला आहे. ही पहिल्यांदा स्मृती हा कार्यक्रमाच्या निमित्तानं झाली. आता तसं बघायला गेलं तर 7 दिवस तुम्ही रोजच्या दैनंदिन जीवनापेक्षा थोडंसं वेगळं जीवन ह्या 7 दिवसामध्ये तुम्ही अनुभवलं असणार. आणि जो काही तुम्ही तासाचा रोज 1 तासाचा लौकिक जीवनामधून त्याग करून इथे येऊन बसला आणि जी काही तुम्हाला इथं कमाई 7 दिवसामध्ये झाली, सुख शांतीची, प्रेमाची, आनंदाची, ती अलौकिक होती. म्हणजे आजपर्यंत तुम्हाला पण अनुभव असेल की अशी सुख शांती आम्हाला आज तागायत कधी प्राप्त झालेली नाही, जी आपल्याला कुठली साधनं देऊ शकत नाही, कुठल्या.